नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm YouTube चॅनलवर. तर आपल्या शंभर कोंबड्या होत्या, ते पूर्णच्या पूर्ण सेल झाले आहेत आधीच्या. आणि हे हे जे त्याच्यानंतर आणलेल्या होत्या ह्या तीन तारखेला ह्यांना दोन महिने कंप्लीट होते ह्या कोंबड्यांना. आणि आता आपण असे बाहेर सोडायला सुरू केले. इथली पूर्ण स्वच्छता करून घेतली. आता आपल्याला आणखी पन्नास ऑर्डर करायच्या कोंबड्या. हे पूर्ण क्लीन करून घेतले आणि हे पण लाकडाचा भुसा टाकलेला पूर्ण क्लीन करून घेतला. आता याच्यावर पाणी मारायचं आणि शेणाचा सडा मारायचा एकदा, म्हणजे हे सगळं चुपून बसतंय खाली. आणि नंतर चुन्याचा सडा मारायचा एक दोन दिवसानंतर. आणलंच का दादा? टाकावं मग मधी कोंबड्या. बरं ठीक आहे, थोड्या वेळानं टाकलं तरी चालतं दादा. तर शेळ्याच्या पिल्लांना खाण्यासाठी हे फट्टे आणले होते. तर कोंबड्या कसे फुलं खायलेत बघा. हा गेले की टाकून गेले बापू शेळ्यांना. टाकलं मी म्हणलं होतं पण टाकलं त्यांनी पुन्हा. तर हे लिंबाचे फट्टे येतात, त्या फट्याची फुलं कोंबड्या खायला लागल्या. आता आता गेल्या बघा, आता खायला होत्या बघा, अशा आल्या अशा खायला होत्या. आधी एकदा टाकली होती आम्ही फट्टे, पण ती निब्बर असल्यामुळं कोंबड्यांनी खाल्लं नव्हतं ती. ह्यावेळेस शेळ्याच्या पिल्ल्यांना टाकलं, पण ती कोंबड्या फुलं जास्त खायला लागल्या आता पानापेक्षा कवळं पान पण खायला लागले. आणि मी परवा दिवशी एक व्हिडिओ केला होता, त्याच्यात म्हणलं होतं की आपण एक बोर घेणार आहोत, बघणार आहोत प्रयत्न करून पाण्यासाठी. प्रयत्न केला, फेल गेला बोर. बघा चारशे सत्तरपर्यंत गेला, चारशे सत्तर फूट घेतला. एक इंची लागलं होतं, पण त्याचा काही उपयोग होत नाही एक इंचीचा, म्हणून मग फेलच समजा. आणि आपला बोर फेल गेलेला आहे. आता इथे एक शेजारी त्यांचं दहा पंधरा मिनटं असं दो दोन चार दिवसाला अर्धा तास असं चालतंय. त्यांना मागितले पाणी, आता ते देतो म्हणलेत, पण आता काय आणखी त्यांचं पण राहतंय का जातंय पाणी माहीत नाही. बोर आहे, पंधरा वीस मिनटं कधी चालतंय, कधी असं कमी चालतंय, पण आबाळ आले जरा जास्त चालतंय. तर त्यांचं आपण पाणी घेणार आहोत. हे बघा, हे पिल्लू बघा सगळ्यासोबतच आणलेलं आहे, कसं छोटं राहिले. आता हे सगळ्यासोबतच खायला असेल ना ह्या पिल्ल्याला पण. आणि ह्याच्या अंगावरचे केस दुसरे पिल्ले उपटायला लागले. तर हे बघा, हे बघा, हे छोटं मला दिसत असेल तर आपला बोर फेल गेलेला आहे. आणि आपण जे छोटे शेळ्याचे पिल्ले होते ते विकलेत आणि दोन शेळ्या पण विकल्या. ते सगळे मिळून पस्तीस हजाराला गेलं आमचं. शेळी एक खूप म्हातारी झालेली होती आणि तिला दोन पाटी झाल्यात. आता गाय येली म्हणून ते म्हणजे त्याचं दूध पाजलं होतं आम्ही. आणि ती म्हातारी होती शेळी, ती एक विकली आणि ती पिल्ले विकले. आणि ही चार म्हणजे तीन बोकड आणि दोन पाटी ठेवल्या. आणि ह्या बघा, आता आम्हाला एक कमेंट होती की अवकाळी पाऊस पडल्यानंतर फुटून येईल, पण अवकाळी पाऊस आमच्याकडं आबाळ आहे, आणखी तर काही पडला नाही. पडला तर बरं होईल थोडं, एक एक दीड महिना तरी ही जगतील झाडं. पुढं पुढं थोडं मग आणखी काहीतरी प्रयत्न करून जगवण्याचा प्रयत्न करू. आणि शेळ्यांना बापूंनी टाकलेले. जेवढं आधी हिरवं ती खाऊन घेते तर आणि नंतर मग राहिलेला कडबा खातेत पिल्ले शेळ्या. ही वरला इथला फंटे तोडून टाकले होते आणि शेळ्यांनी खाऊन घेतले, कुठं कुठं राहिले थोडं थोडं. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.